नमस्कार मित्रांनो, शासकीय संगणक टंकलेखन प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे ज्याला आपण G C C T B C म्हणतो, याचा वीस जून दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पेपरबद्दलची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, जर तुमचा वीस जून दोन हजार पंचवीस रोजी G C C T B C परीक्षेचा पेपर असेल तर ही माहिती नक्की बघा. आज दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे मार्फत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की विषय आहे शासकीय संगणक टंकलेखन प्रमाणपत्र परीक्षा G C C T B C जून दोन हजार पंचवीस, दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजीची परीक्षा तात्पुरती पुढे ढकलण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, वीस जून दोन हजार पंचवीस रोजीची परीक्षा ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता पुढील माहिती आपण बघूयात. उपरोक्त विषयान्वये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत शासकीय संगणक टायपिंग प्रमाणपत्र परीक्षा जून दोन हजार पंचवीस दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये इंग्रजी तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट या विषयांच्या परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. पुणे शहर व पिंपरी चिंचवड येथे वीस जून दोन हजार पंचवीस रोजी आषाढीवारी पालखीचे आगमन होण्याचे असल्याने विविध संस्था चालकांनी व विद्यार्थ्यांनी वाहतुकीचे मार्ग बदलल्याने वाहतूक कोंडी होऊन परीक्षा केंद्रावर वेळेवर पोहोचणे शक्य नसल्याने परीक्षा पुढे ढकलण्याबाबत ईमेलद्वारे विनंती केलेली आहे. तरी पुणे शहर व पिंपरी चिंचवड येथील परीक्षा केंद्रावरील दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजीची शासकीय संगणक टायपिंग प्रमाणपत्र परीक्षा तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलण्यात येत आहे. तसेच सुधारित तारखांबाबत आपणास यथावकाश अवगत करण्यात येईल. तर मित्रांनो, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड येथील वीस जून दोन हजार पंचवीस रोजी होणारी ही परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता ही पुढे कोणत्या तारखेला होईल हे सेपरेट प्रसिद्धीपत्रक जारी करून आपल्याला कळवण्यात येईल. यासाठी तुम्ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी भेट देत राहावायचे आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.